नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवर आपण विविध स्पर्धा परीक्षेसंबंधीचे लेटेस्ट अपडेट्स घेतच असतो. त्याचबरोबर तुमच्या येणाऱ्या अडचणी शिक्षक भरती संदर्भाच्या सॉल्व्ह करण्याचा सुद्धा प्रयत्न करीत असतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आता सध्या एक सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये ओपन कॅटेगरीतील उमेदवारांना ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये आपला फॉर्म हा कन्वर्ट करण्याची सुविधा ही उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये फॉर्म हा कशा पद्धतीने ट्रान्सफर करायचा हे माहीत नाही आहे. त्याचबरोबर या ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये कोणकोणते उमेदवार हे अप्लाय करू शकतात याविषयीची माहिती सुद्धा त्यांना नाही आहे आणि कागदपत्र कोणते कोणते लागतील जेणेकरून आपण E W S certificate हे प्राप्त करू शकतो. आणि हा E W S certificate तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी उपयोगात येणार आहे. म्हणजेच इतर स्पर्धा परीक्षेचे फॉर्म भरताना मग त्यामध्ये मेगा भरती संदर्भातील फॉर्म असो किंवा सरळ सेवा भरती संदर्भातील फॉर्म असो, या सगळीकडे तुम्हाला E W S certificate हे अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, इतर अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट सुद्धा आपण आपल्या चॅनलवर घेत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब बटनच्या शेजारी असलेला बेल बटन क्लिक करायला विसरू नका. तर चला तर मग आपण अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती घेऊयात वेळ न दडवता.
आता पहा विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वपूर्ण मुद्दा आहे कशा पद्धतीचं सर्टिफिकेट असतं तुम्ही इथे पाहू शकता. गव्हर्नमेंट ऑफ इकडे दिलेलं आहे, नेम ॲड्रेस वगैरे इथे टाकायचं आहे. Income and asset certificate to be produced by economically weaker section म्हणजेच ई डब्ल्यू एसचं हे सर्टिफिकेट आहे. सर्टिफिकेट नंबर इथे तुम्हाला देतात आणि इथे डेट वगैरे दिलेला आहे. व्हॅलिड फॉर the year, इथं तुमचा जो व्हॅलिड इयर येईल तो तिथे समोर लिहिलेला जाईल. तुम्ही इथे पाहू शकता, इथे तुमचं नाव, मग तुम्हाला जे काही गोष्टी आहेत तुमच्या इतर तुम्ही फिलफिल फुलफिल करून तुम्हाला हा फॉर्म हा मिळत असतो. पाहू शकता तुम्ही. आता यामध्ये तुम्हाला काय महत्त्वपूर्ण क्रायटेरिया जे पूर्ण करायला पाहिजे जेणेकरून ई डब्ल्यू एस certificate तुम्हाला मिळेल. तुम्ही इथे पाहू शकता तुमचं इन्कम आठ लाखापेक्षा कमी असलं पाहिजे वार्षिक, किंवा तुम्ही ज्या व्यक्तीवर डिपेंडंट आहात त्यांचं आठ लाखापेक्षा वार्षिक उत्पन्न हे कमी असलेलं पाहिजे. इथे पाहू शकता five acres agriculture land and above वगैरे दिलेलं आहे. तुम्ही इथे पाहायचं रेसिडेन्शियल फ्लॅट इथे दिलेला आहे, thousand square feet and above वगैरे. ह्या ज्या चार शर्ती आहेत तुम्ही इथे पाहू शकता, एक दोन तीन आणि चार शर्ती ह्या तुम्ही पालन केलेल्या पाहिजेत. म्हणजे तुम्हाला यामध्ये जर तुम्ही बसत असाल यापैकी ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्यामध्ये, तर तुम्हाला हे सर्टिफिकेट हे प्राप्त होऊ शकतं. बघा दुसरा मुद्दा दिलेला आहे, belongs to the caste is non recognised as a scheduled caste, scheduled tribe and other backward classes central list असं म्हटलेलं आहे. तुम्हाला ह्या गोष्टी पाहूनच या पद्धतीने फॉर्म हा भरायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता कशा पद्धतीची त्याची रचना असते. Income certificate for E B C कशा पद्धतीचं असतं पहा. इथे इथे तुमचं नाव, फादर्स नाव, age, residential address, annual family income, signature तुम्हाला घ्यायचा आणि खालच्या गोष्टी ज्या आहेत त्या पद्धतीने करायच्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, अधिक माहितीसाठी तुम्ही तहसीलदारकडून ही माहिती घेऊ शकता, तहसील ऑफिसमधून जाऊन किंवा ई सेतू केंद्रामध्ये सुद्धा तुम्हाला याविषयीची अतिरिक्त माहिती ही मिळू शकते, जेणेकरून मी तुम्हाला जे सर्टिफिकेट दाखवत आहे त्या पद्धतीचं सर्टिफिकेट तुम्हाला काढून घेता येईल.
आता शेवटचा राहिलेला मुद्दा हा की हे ई डब्ल्यू एस सर्टिफिकेटची नोंद तुम्ही पवित्र प्रणालीवर कशा पद्धतीने करणार आहात. विद्यार्थी मित्रांनो, पवित्र प्रणालीवर तुम्हाला लॉग इन करायचं आहे, तुमचा फा-, जे पासवर्ड आहे ते पासवर्ड तुम्हाला टाकायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही पासवर्ड टाकल्यानंतर तुम्ही लॉग इन होता आणि लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला जे वेगळी टॅब उपलब्ध करून देण्यात येणार आहे, म्हणजे ज्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आणि ओपन कॅटेगरीतल्या उमेदवारांना change category from open to E W S असा ऑप्शन येणार आहे आणि तुम्हाला मग पुन्हा ई डब्ल्यू एस असं करून पुन्हा सेव्ह करायचं आहे. तर अशा प्रकारे पवित्र प्रणालीवर सुद्धा तुम्हाला ही नोंद करायची आहे. त्याकरिता तुम्हाला अकरा ते अठरा हा कालावधी देण्यात आलेला आहे आणि हा फॉर्ममध्ये बदल तुम्ही घरी बसल्या करू शकता, म्हणजेच इंटरनेट कॅफेवरून हा बदल तुम्ही करू शकता. तर अशाच प्रकारे अत्यंत महत्त्वपूर्ण माहितीकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब.